तर मित्रांनो नमस्कार, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर असा व्हिडिओ जर धार्मिक कार्यक्रमाचा जर युट्यूबवर टाकायचा असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद मित्रांनो.
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, आ सुख झाले ओ साजनी.
मुसळ तरंगलं पाहिजे म्हणे वरत, तुमची आज सेवा करतो म्हणे. येणं काय केलं, आणलं त्याले गोट्यावर आणलं ना, आंघोळ करून द्यायसाठी, आणि गरम गरम पाणी तपवलं आणि ते गरम गरम पाणी थंडही टाकलं नाही, एवढंही ओतलं त्याच्या अंगावर. आणि एवढंच नाही तरी एक ते खापरी असते ना, चांगलं त्याची घासून काढलं. अरे तो बोंबलेच बोंबले, अरे थांब ना बाबा थांब, नाही म्हणे तुमची सेवा करू द्या म्हणे. आज तो अख्खे सालपट त्याचे लंबे करून टाकले. थंडागार झाला ह्या आणि झोपून राहिला मग ह्या. आणि ती काय म्हणे, मी आता मुसळानं काढतो म्हणे, तुम्ही मला पाणी मागजा म्हणे. ह्या कायचा पहिले थंडागार झाला ह्या, कायचा पाणी मागते या, पुरा झोपून गेला. आणि झोपला तर मग हे म्हणे अहो पाणी माग ना, मग पाणी मागेल. आणि हा म्हणायला लागला जाय बाबा म्हणे कांड म्हणे, तुम्ही पाणी मागतो म्हणे. ती मुसळानं कांडायला लागली आणि तो म्हणे पाणी. मग तिकडून ते हे कांटा कांटा हिचं मुसळ गेलं वर, तर हिला वाटलं शेजारच्या बाईचं तरंग ते तर आपलंही तरंग येतं काय, दिवसभर आपण पतीची सेवा केली. वर तर पाहायला लागली. पाहता पाहता काय झालं, ते मुसळ तरंगलं तर नाही, हिच्या दातावर येऊन पडलं. हो. एका दिवसाच्या सेवेनं मला सांगा मुसळ तरंगण काय नाही, ती सीता होती दादा. काय काय सामर्थ्य साधी साधं सामर्थ्य नाही आहे. म्हणून आजचा तुमचा दिवस आहे, पवित्र दिवस आहे मकर संक्रांतीचा. आणि म्हणून मला या ठिकाणी हे सांगायचं आहे की या ठिकाणी संतांचे आपल्यावर अगणित उपकार आहे ते सांगून राहिलो. आणि म्हणून त्याच संतांनी आम्हाला एवढंच सांगितलं, म्हणे दादा आज जो हा जलादेवी मातेच्या निमित्ताने हा काला आहे, या काल्याचं एवढं महत्व आहे, एवढं महत्व आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात अभंगाच्या पहिल्या चरणात. वा वा वा, काय सुंदर पेटी वाजवता दादा तुम्ही. तुमचं नाव काय?
पिपरी.
अहो काय सुंदर पेटी वाजवता. अशी पेटी वाजली पाहिजे तर थोडंसं बरं वाटते. हो, सारे गम पदनिसा कोणी वाजवते आहे का नाही, सुंदर पेटी वाजवते. हो. चुरा चुरा कर माखन खाया, चोरून चोरून आमच्या भगवंताने माखन खाल्लं. देवाने चोऱ्या केल्या, पण चोऱ्या कशाच्या केल्या? चित्त चोरिले नंदाच्या नंदने, तुका म्हणे गरुड ध्वजे. अनेक गोपिकांच्या घरी भगवान श्रीकृष्ण चोऱ्या करायला जायचा, अनेक ठिकाणी चोऱ्या करायला जायचा गोकुळामध्ये. आणि त्या गोकुळामध्ये आजही तुम्ही जर गेलात ना वृंदावन धामामध्ये, गोकुळामध्ये, तुमच्या माहितीसाठी सांगतो, आम्ही यावर्षी मे महिन्यामध्ये दरवर्षी आमची ट्रिप असते पालिवाल महाराज, मी दरवर्षी ट्रिप काढतो. मागच्या वर्षी शुकतालला, जिथे शुकदेवांचा आश्रम आहे गंगा नदीच्या तीरावर दिल्लीच्या समोर, तर त्या ठिकाणी सात दिवस म्हणजे पंधरा दिवसाचा टूर होता. याही वर्षी सुद्धा पंधरा दिवस म्हणजे आठ दिवसाचा टूर आहे आपला. एक मे पासून वृंदावन, मथुरा, बरसाना, नंदगाव, गोकुळ हे सगळं पाहणे आणि सात दिवस मस्त तिथं कथा करणे आणि दोन तीन दिवस असं पाहायला फिरणे. हो, वृंदावन वृंदावन आहे, हो, गोकुळ गोकुळ आहे, बरसाना म्हणजे राधेचं गाव, नंदगाव, चौऱ्याऐंशी खांब, गोवर्धन जो भगवंताने करंगळीवर उचलला आहे का नाही, आजही महाराज आपल्याला पाहायला मिळतो. पण आपलं
माऊली ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जलादेवी नमो नमः, श्री जलादेवी नमो नमः, जय जलादेवी नमो नमः, जय जय जलादेवी नमो नमः.
जय जलादेवी नमो.
सर्वांनी टाळी वाजवा, सर्वांनी भजन करा.
जय जलादेवी नमो नमः, श्री जलादेवी नमो नमः.
जय जलादेवी नमो नमः, श्री जलादेवी नमो नमः, जय जय जलादेवी नमो नमः, जय जलादेवी नमो नमः. म्हणा सर्वांनी.
नमो नमः, श्री जलादेवी नमो नमः, जय जलादेवी नमो नमः, श्री जलादेवी नमो नमः.
जय जलादेवी नमो नमः, श्री जलादेवी नमो नमः.
जलादेवी नमो
अरे हात वर करा.
नमो नमः.
जय जलादेवी नमो नमः, श्री जलादेवी नमो नमः.
जय जलादेवी नमो नमः, श्री जलादेवी नमो नमः.
जय जलादेवी नमो नमः, श्री जलादेवी नमो नमः, जय जलादेवी नमो नमः, जय जलादेवी नमो नमः.
जय जलादेवी नमो नमः, श्री जलादेवी जय जलादेवी नमो नमः, श्री जलादेवी नमो नमः.
जय जलादेवी नमो नमः, श्री जलादेवी नमो नमः, जय जलादेवी नमो नमः, जय जलादेवी नमो नमः.
जय जलादेवी नमो नमः, श्री जलादेवी नमो नमः. जय
टाळी टाळी टाळी.
नमो नमः.
जय जलादेवी नमो नमः, जय जलादेवी नमो नमः, श्री जलादेवी नमो नमः, जय जलादेवी नमो नमः.
जय जलादेवी नमो नमः, श्री जलादेवी नमो नमः, जय जय जलादेवी नमो नमः, जय जलादेवी नमो.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिनी एकाधिवासिनी आदिशक्ती सच्चिदानंद आदिमाया जला माता आदिमाया त्रिभुवनी माता तैसे नाही, जमले परंतु न बोले काही.
चारे सारे वाद करिता ते तू भक्ता लागी,
ते तुझा लागी नाही.
वावसे
जय देवी सुवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी.
प्रसन्न वदने प्रसन्न हो.
निजाशा द्वेषापासून सोडी, दुःखापासून सोडी.
आंबे तुझ वाचून म्हणा.